जय शिवराय तळागाळातील गोरगरिबांसाठी किचलेल्या वर्गांसाठी शेतकऱ्यांसाठी कष्टकऱ्यांसाठी गरजवंतांसाठी काम करणारा संघर्ष होता म्हणून जरंगे पाटील या जरंगे पाटलांच्या जीवावर या महाराष्ट्रातील यूच वृत्ती घेतलेली ज्या या जरंगे पाटलांनी गरजवंतांना आरक्षण देण्याचं काम केलं गरजवंतांसाठीचा प्रामाणिकपणे लढा लागला आणि त्या जरंगे पाटलांच्या मरणाचा मारण्याचा कट हा फरवडीमध्ये धनंजय मुंडे शिजवत आहे या कटातील मुख्य आरोपी धनंजय मुंडे या धनंजय मुंडेला या गटातील प्रमुख आरोपी करा आणि त्याच्या आमदारकीचा राजीनामा घ्या अशा मागणीचं पत्र आम्ही आजच्या शिंदे साहेबांना आहे आमची राज्य सरकारला विनंती आहे की अशा या नेच वृत्ती या, ने या महाराष्ट्रातून हातपास झाल्या पाहिजे संपल्या पाहिजे जर अशा वृत्तीला पाणी हे सरकार घालणार असेल तर लक्षात ठेवा हा सरकारचा डाव येत नाही किंवा सरकार ओढ नाही त्याशिवाय राहणार नाही म्हणून आमची राज्य सरकारला गृहमंत्र्याला मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की धनंजय मुंडेचा तासकाळ राजीनामा घ्या अरे या धनंजय मुंडेच्या फोटोला काही जणांनी बघितलं महाराष्ट्रामध्ये दूध दुधाभिषेक घातील खरंतर त्याच्या तोंडाला शेण फाचण्यासारखं काम त्याचं काही तुटतं त्याची कारकिर्द आहे आणि त्याच्या पोटला जर तुम्ही विषय घालत असेल तर लक्षात ठेवा तुमच्यासुद्धा बुद्धीची निवड कोणी समोर येते म्हणून आमची राज्य सरकारला विनंती आहे नीच वृत्ती असलेल्या बुद्धी असणाऱ्या धनंजय मुंडेचा तात्काळ राजीनामा घ्या आणि त्याला संघर्ष होता म्हणून जारंगे पाटील यांच्या हत्येमागच्या कटातील प्रमुख आरोपी करा अशी आमची या बार्शी तालुक्यातील तमाम समाज बांधवांच्या वतीनं विनंती आहे लक्षात ठेवा फडणवीस साहेब गुन्हेगारांना पाठीमाग पाठीशी घालू नका तुम्ही गुन्हेगारांना पाठीशी घालता म्हणून यांची मजल आज चंगे पाटलाजींच्या मारण्याचा हत्येचा कट करण्यापर्यंत जर गेले असेल तर लक्षात ठेवा तुमच्यावर सुद्धा हा काळ उलटणार का आहे तो उलटू नये म्हणून धनंजय मुंडेचा राजीनामा घ्या आणि करा या हत्येच्या कटातून प्रमुख आरोपी करा अशी आमचे सर्व समाज बांधवांच्या वतीने तुम्हाला विनंती आहे जय जिजाऊ जय शिवराय एक मराठा एक मराठा